आशाबद्ध जन काय जाणे नारायण, करी इंद्रियाची सेवा पाहे आवडीचा हेवा. भ्रमले चावळे तैसे उचित न कळे, तुका म्हणे विषे अन्न नाशियेले जैसे. संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा हा तीन चरणाचा अभंग बद्ध जीवाची आशा मोह लोलुपता अवस्थेत या बहुमोल मानवी जीवनाचं मोल न कळल्याने अज्ञानात आनंद सुख लालसा व भोगबद्धताचा मूढ मूर्खपणाच या जन्माचे कल्याण हित न कळल्याने देहभाव देहबुद्धी व मीपणाचा अहंकार, सत्ता संपत्ती व राक्षसी मनोविकृती, अमानवीय मानवाचे शोषण, हिंसा, लूट, लबाडी आणि छळ, कपट, अत्याचार यातच जीवन, विषविषयात मोह आकर्षण, भयान असे जगणे शेवट काय घेऊन जाणार? नारायणी स्मरण नाही, ज्ञानेंद्रियांना वळण नाही, भक्तीचे अंग आयुष्यात नाही, सेवा सद्भाव समर्पण भाव नाही, करुणा दया प्रेम नाही, मग सुख कसले? संत तुकाराम महाराजांचा हा तीन चरणाचा अभंग आयुष्याला जगण्याला एक सकारात्मक ऊर्जा देतो. संतांचे चरणी हा माझा विश्वास. भक्त आणि भगवंत यांचं अतूट नातं या मानव जन्मामध्ये खूप प्रेमाचं आहे, आनंदाचं आहे. सहजीवन सहधर्म आणि मानवीय जीवन मूल्य जपण्यासाठी संत तुकाराम महाराजांनी श्री तुकाराम गाथा यामध्ये अनेक अभंग मानवाचा उत्थान, विकास आणि मानवीय मनाला आकार देण्यासाठी अथक प्रयत्न केले. सद्गुरुचरणी साष्टांग दंडवत. जय हरिमाऊली.